नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
न्हनावे येथे के के भुतेकर यांचे शुभ हस्ते कर्मयोगी कै. डॉ. डी डी गुंजाळ सार्वजनिक वाचनालयाचे उद्घाटन. चांदवड तालुक्यातील ग्रामपंचायत न्हनावे येथे गावाचे भूमिपुत्र कर्मयोगी कै. डॉ. डी डी गुंजाळ सार्वजनिक वाचनालयाचे उद्घाटन छत्रपती संभाजीनगर येथील नोबल पब्लिकेशनचे लेखक व प्रकाशक के के भुतेकर सर यांचे शुभ हस्ते आज शनिवार 27 जानेवारी 2024 रोजी स्पर्धा परीक्षांचे असंख्य पुस्तके वाचनालयास भेट देत शुभारंभ करण्यात आला. न्हनावे गावातील भूमिपुत्र व परिसरातील पहिले डॉक्टर असलेले कर्मयोगी कै. डॉ. डी डी गुंजाळ यांनी आपल्या प्रतिकूल परिस्थितीत वैद्यकीय शिक्षण घेत वैद्यकीय, सामाजिक, राजकीय क्षेत्रात अनमोल कार्य करत आपला ठसा उमटविला. तरुणांच्या शिक्षणासाठी सतत काळजी करणारे डॉक्टर म्हणून त्यांची ख्याती परिसरात होती. सरपंच श्री कलस गुंजाळ यांच्या संकल्पनेतून साकार झालेले हे वाचनालय आज गावातील तरुणांसाठी खुले करण्यात आले. या प्रसंगी श्री के के भुतेकर सर यांनी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना अनमोल असे मार्गदर्शन केले व ग्रामस्थांशी संवाद साधला. प्रत्येक गावोगावी असे वाचनालय असावेत व विद्यार्थ्यांनी झपाटून अभ्यास करावा व आपल्या गावाचं नाव लौकिक वाढवावा यासाठी नोबल पब्लिकेशनच्या वतीने या ग्रंथालयास पुस्तके देण्याचा मानस आज पूर्ण करण्यात आला आहे. यापुढेही विद्यार्थ्यांना आवश्यक असेल ती मदत व मार्गदर्शन देत राहील असे प्रतिपादन भुतेकर सर यांनी केले. या प्रसंगी के के भुतेकर सर, सरपंच खरस गुंजाळ, शरद गुंजाळ, शुभम निकम, कडुबा निकम पाटील, प्रा उदय वायकुळे, बारकू मोगल, अनंत कांदळकर, प्रशांत पवार, तुळशीराम गुंजाळ, साहेबराव पवार, रामदास गुंजाळ, सतीश यशवंते, दीपक अहिरे, आर के नाना व स्पर्धा परीक्षांचे अभ्यास करणारे असंख्य विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी व ग्रामविकास अधिकारी हांडगे साहेब, रुपेश पवार, बाळा पाडवी आदी उपस्थित होते. चांदवड तालुका प्रतिनिधी श्री पंकज जगतापची रिपोर्ट.